Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर जिल्हा परिषदतर्फे काही पदांचे निकाल लागलेले आहेत. तर आज आपण ही संपूर्ण माहिती बघणार आहोत, कोणकोणत्या पदांचे निकाल लागलेले, कोणकोणत्या जिल्हा परिषदने ते लावलेले. तर सर्वात पहिलं आपण इथे बघणार आहोत की जी रायगड जिल्हा परिषद आहे त्यांच्यातर्फे एका पदाचा निकाल लागला आहे, तो म्हणजे सुपरवायझर या पदाचा निकाल लागलेला आहे. तर संपूर्ण निकाल आपण इथे बघू शकता. इथे सर्व डिटेल्स दिलेले आहे, तुमचा रोल नंबर दिलेला आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर तुमची कॅटेगरी दिली आहे, तुमची डेट ऑफ बर्थ, तुमचं नाव, इथे हे तुमचे सब्जेक्ट दिलेले आहे, तुमचा रिमार्क दिलेला आहे काय, त्यानंतर तुमचं हायर क्वालिफिकेशन, तुमचं जे मिनिमम क्वालिफिकेशन आहे, त्यानंतर इथे तुम्हाला लास्टला तुमचे मार्क्स दिलेले. ही संपूर्ण डिटेल तुम्ही बघून घ्यायची मित्रांनो. आणि या सर्व रिझल्टच्या पी डी एफ आहे त्या तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देणारच आहे, त्यामुळे तुम्ही तिथून त्या डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर पुढचा निकाल आपण बघणार आहोत. तर पुढचा निकाल जो लागला आहे तो नाशिक जिल्हा परिषदेतर्फे लागला आहे. तर कोणत्या पदाचा लागला आहे तर लॅबोरेटरी टेक्निशियन या पदाचा लागलेला आहे. संपूर्ण तीच माहिती मित्रांनो इथे दिलेली आहे. हा पण निकाल तुम्ही संपूर्ण बघून घ्यायचा, तुमचं नाव आहे का नाही ते सर्व चेक करून घ्यायचं, तुम्हाला किती मार्क्स भेटलेले. त्यानंतर मित्रांनो पुढच्या पदाचा आपण बघणार आहोत. त्यानंतर पुढचा जो निकाल आहे तो देखील नाशिक जिल्हा परिषदेतर्फे जाहीर करण्यात आलेला आहे. तर कोणत्या पदाचा लागला आहे तर इथं आपण बघू शकता फार्मसी ऑफिसर या पदाचा लागलेला आहे. तीच डिटेल दिलेली सेम, तुम्ही इथे तुमचं नाव आणि तुमचे मार्क्स वगैरे ते सगळं बघून घ्यायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे या तीन पदांचा निकाल लागलेला आहे आणि उर्वरित जे निकाल आहे जिल्हा परिषदेचे यापुढे लागणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की निवडणुका या संपलेल्या आहेत, त्यामुळे स्टेप बाय स्टेप तुमचे जिल्हा परिषदचे सर्व निकाल लागणार आहे. तर अशा प्रकारे झेडपी निकालाची ही अपडेट होती. तर अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करून जा. आणि मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या अपडेट देखील देत असतो, जसं की भरती रिलेटेड अपडेट, त्या देखील तुम्ही बघत जा. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो आपण काही एज्युकेशन मटेरियल देखील टाकत असतो जे या सर्व भरतीसाठी खूप महत्त्वाचे आहे, ते देखील तुम्ही बघत जा. तर मित्रांनो या रिझल्टबद्दल काही क्युरी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.